मुंबई-पुणे अवघ्या 25 मिनिटात देशातील पहिली हायपरलूप ट्रेन. मागील काही वर्षात देशातील वाहतूक व्यवस्थेत मोठी क्रांती झाली आहे. अनेक रस्त्याची कामे पूर्णत्वास येत आहे. वंदे भारत ट्रेन, अमृत भारत ट्रेन यामुळे प्रवास अगदी सोपा आणि आरामदायी झालाय. एका शहरातून दुसऱ्या शहरात अगदी कमी वेळेत जाणं शक्य झालंय. वंदे भारत एक्सप्रेसच्या यशानंतर आता हायपरलूप ट्रेन चालवण्याची योजना आहे. त्यानुसार देशातील पहिली हायपरलूप ट्रेन मुंबई पुणे या मार्गावर धावेल. या ट्रेनमुळे मुंबई पुणे अंतर अवघ्या 25 मिनिटात पार होणार आहे. सध्याच्या घडीला रेल्वेने किंवा रस्त्याने हे अंतर कापण्यासाठी 3 तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. एवढंच नव्हे तर विमानानंही हे अंतर कापण्यासाठी 45 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागतो. पुण्यातील स्टार्टअप 2032 ते 33 पर्यंत सर्वसामान्यांना ही सुविधा देण्याची तयारी केलेली आहे. ही देशातील पहिली हायपरलूप ट्रेन असेल. मुंबई पुणे हायपरलूप ट्रेन यशस्वी झाल्यानंतर दिल्ली, चंदीगड आणि चेन्नई, बेंगळूर या मोठ्या शहरांमध्येही अशा प्रकारच्या ट्रेन सुरू करण्याची योजना आहे. प्रणय लुनिया म्हणतात की देशाला हाय स्पीड वाहतुकीची गरज आहे. हायपरलूप तंत्रज्ञान ही पोकळी भरून काढू शकते. यामध्ये कमी दाबाच्या नळीद्वारे घर्षण आणि कंपन कमी होते, ज्यामुळे ट्रेनचा वेग अतिशय जलद गतीने वाढतो. या हायपरलूप ट्रेनचे भाडेसुद्धा विमानाच्या दरापेक्षा कमी असेल. मुंबई पुणे दरम्यान धावणाऱ्या हायपरलूप ट्रेनचे तिकीट अंदाजे 1000 ते 1500 रुपयांपर्यंत असेल. मुंबई पुणे महामार्गावर प्रवास करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. दोन्ही महाराष्ट्रातील महत्त्वाची शहरे असल्याने त्यांची लोकसंख्याही जास्त आहे. मुंबई पुणे हे अंतर सुमारे 148 किलोमीटर आहे आणि जर विमानतळाच्या माध्यमातून प्रवास करायचा म्हटलं तर 45 मिनिटे वेळ लागतो. तेच विमानतळावर सुद्धा तुमचा अतिरिक्त वेळ वाया जातो. याउलट हायपरलूप ट्रेनद्वारे तुम्ही अवघ्या 25 मिनिटात मुंबई ते पुणे प्रवास करू शकता. त्यामुळे दोन्ही शहरातील लाखो प्रवाशांसाठी ही हायपरलूप ट्रेन अतिशय महत्त्वाची ठरेल, यात शंका नाही.